नमस्कार मंडळी, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी एक सर्वांना हे आहे की खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेले आहे आपले. खूप दिवस झाले व्हिडिओ बंद होते काही कारणामुळं, पण आता परत व्हिडिओ स्टार्ट करतो आहे आपण. सगळ्या गोष्टी पहिल्यासारखं सुरळीत होईल आणि सर्वांसाठी, सर्व व्ह्युअरसाठी एक गिफ्ट आहे या व्हिडिओमध्ये. ते काय आहे ते मी तुम्हाला सरळ सांगतो की भरपूर असे कोर्स वगैरे असतात. आज आम्ही जे कोर्स तुम्ही बाहेरून आता PDFच्या माध्यमातून, याच्या माध्यमातून 100 रुपयाला, 150 रुपयाला, 200 रुपयाला विकत घेता, हे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देणार आहोत आम्ही. फक्त वेळेनुसार जसे जसे अवेलेबल होईल तसं तसं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी तुम्हाला करायचं काहीच नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जो व्हिडिओ तुम्ही बघताय त्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ग्रुपवरती शेअर करायचं आणि एक कमेंट करायची. या सगळ्या गोष्टीचे एक स्क्रीनशॉट काढून आमच्या स्क्रीनवरती तुम्हाला जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा. आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला PDF file provide करू. आमचं ध्येय एकच आहे की जास्तीत जास्त कमीत खर्चामध्ये किंवा शक्य होईल तेवढं फ्रीमध्ये हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आम्हाला. आमचा एकच हेतू आहे फक्त. पण आमचं पण काही एक ध्येय आहे, आमचा पण स्वार्थ आहे. तर त्यासाठी फक्त चॅनलला तुम्ही शेअर हे करा, सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, व्हिडिओमध्ये एक कमेंट करणं गरजेचे आहे, तसंच लाईक करणं गरजेचं आहे. ह्या शेअरमधले सगळे स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवा आणि आम्ही तुम्हाला PDF file लवकरात लवकर असं फक्त टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक 12 तासाच्या आत तुम्हाला PDF file तुम्हाला भेटून जाईल. तर सुरू करूया आजच्या ह्या व्हिडिओला. नमस्कार, मी दत्तात्रय सानप आणि आपण बघत आहात BALIRAJA PRODUCTION. नमस्कार सर, तुमचं BALIRAJA PRODUCTIONमध्ये आम्ही स्वागत करतो.
नमस्कार.
सर्वप्रथम तर तुमचं संपूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव दिगंबर शाहूराव म्हात्रे, मुक्काम हलदोला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. आपल्या ह्या गावापर्यंत पोहोचण्यासाठी कसं यावं लागतं? सोपा रस्ता कोणता आहे?
जालन्याहून जर आले तर जालन्यापासून 12 किलोमीटर शेलगाव, शेलगावपासून दक्षिणेस 2 किलोमीटर हलदोला आहे.
2 किलोमीटर हलदोला आहे. म्हणजे
संभाजीनगरपासून जर आले तर बदनापूर आणि बदनापूरपासून 7 किलोमीटर शेलगावपासून हलदोला.
अच्छा, म्हणजे बदनापूर आणि जालना याच्यामध्ये जे गाव आहे सर.
मध्येच.
आणि लँडमार्क जर सांगायचं म्हटलं तर जालन्याकडनं बदनापूर साईडनं संभाजीनगरकडनं आले तर उड्डाणपूल क्रॉस केला की लगेच हा दक्षिणेकडे येणारा रोड आहे. जालन्याकडनं जर तुम्ही निघत आहात तर सेलगाव संपलं की लगेच हा रोड तुम्हाला दिसेल दक्षिण साईडला. तर हा काका, तुमचा जर व्यवसाय तुम्ही सुरू केला होता तर हा सुरुवात कशी झाली होती तुमची?
सर, हा सुरुवात अशी झाली की आपल्याकडं मोसंबी असल्यामुळं 10-12 एकर मोसंबी आहे, शेणखताची कमजोरी, भानगडी, कोणाकडून जास्त भावात घेणे, त्याच्यामुळं मी एक वेळेस शेणखत टाकलं घरचं सगळं, पण 2 लाईन कमी पडल्यामुळं मी बाहेरून 1-2 टायल्या घेऊन शेतात टाकल्या. पाणी पडल्याच्या नंतर त्याच्यात धामुके हे बाबळी सुबाबळी उगायला लागल्या. त्याच्यामुळं मी असं ठरवलं घरच्या सगळ्यांच्या विचार करून किंवा आपण एखाद्या वेळेस जर शेळीपालन करून बंदिस्त जर केलं किंवा आपल्याला स्वतःचं शेणखत मिळेल किंवा बिगर धामुक्याचं मिळेल, शेतीत काही अडचण येणार नाही, अशा हिशोबानं ह्या व्यवसायाला सुरुवात झाली.
बरोबर. सुरुवात. तर सुरुवातीला किती शेळ्या घेतल्या होत्या आपण?
आपण सुरुवातीला 4-6 शेळ्यापासूनच सुरुवात केली.
अच्छा, 4-6 शेळ्या घेतल्या आणि तेव्हापासून सुरुवात झाली. तर मग सुरुवात करताना पूर्णपणे म्हणजे फिरस्तीनं ठेवलं होतं का बंदिस्त ठेवलं?
नाही, आपण ज्यावेळेस घेतल्या त्यावेळेस डायरेक्टच बंदिस्त केले.
डायरेक्ट बंदिस्त केलं.
हा हो.
बरं, मग बंदिस्त केला त्यावेळेस काय अडचण वगैरे आली?
अडचण आली ना, एक वर्षभर आली ना आपली की थोडीफार एवढी तेवढी पिल्लांची 1-2 पिल्लांची मरतूक झाली.
कशी अडचण?
त्याच्यानंतर त्याचा आपल्याला अनुभव नसल्यामुळं थोडंफार बकऱ्यांच्या खाण्यापिण्याचा हे ते महिना 4 महिन्यात थोडाफार फरक जाणवलाच.
अच्छा, शेळ्यांची म्हणजे थोडीशी तब्येत खराब खालावणं ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
तब्येत खराब झाली. हा,
पण त्याच्यानंतर 12 महिन्याच्या नंतर काय शेळ्या
12 महिन्याच्या नंतर आपल्याला काहीच ह्या व्यवसायात अजून बी काही तकलीफ नाही झाली.
त्याच्यानंतर शेळ्यांच्या तब्येतीत कधी सुधार?
तब्येतीत वाढ झाली. पुन्हा आपण बी त्या बकऱ्यात सट झालो, बकऱ्या आपल्यामध्ये खाण्यापिण्याच्या सोयीसुविधाच्या सट झाल्या सगळे.
बरं, जे मुक्त संचार करतात आता बाहेर फिरस्तीमध्ये चरायला नेतात शेळ्या, त्या शेळ्यामध्ये आणि तुमच्या बंदिस्त शेळ्यामध्ये काय फरक वाटतो, जाणवतो तुम्हाला समजा एक?
तर आमच्या बंदीचं सकाळी उठल्याबरोबर झाडझूड लोट करून त्याला खुराक दिला जातो, पाणी पित्यात. त्याच्यानंतर 8 वाजता त्याला खायला मिळते. आणि ज्या फिरस्ती बकऱ्या आहे ह्या फिरस्ती बकऱ्या 10च्या नंतरच बाहेर निघतात, त्यांना पाणी नाही, खायला वेळेवर 10 वाजेपर्यंत काहीच मिळत नाही.
वेळेवर पाणी. बरोबर.
2-3 तास हिंडून परत 4 वाजता बांधल्या जातात ते.
शेडला तुम्हाला किती खर्च आला?
सर, आपल्याला हे आपण पहिल्या वेळेस जे बनवलं होतं ते 50 बाय 45 किंवा 60 अशा हिशोबात बनवलं होतं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर जसं जसं आपल्याला याच्यातून बकरं करडं बाकी विकून जसं जसं पैसा मिळत जाईल तसं त्याच्या हिशोबानं आपण हे वाढवत गेलो.
वाढवत गेलेले आहे. जाळ्या वगैरे नंतर समजा सुरुवातीला नव्हतं, पण नंतर जाळ्या जाळ्या ह्या नंतर शेवट नंतर लावलेल्या आहे.
पण जाळ्या वगैरे हा नंतर नंतर केले.
बरं, याला एकूण एक अंदाजे खर्च किती आलेला आहे तुम्हाला?
याला एकूण एक अंदाजे 50, 60, 70 हजार रुपये आला असेल त्यावेळेस.
त्यावेळेस?
हो, हा 8 वर्षाच्या पूर्वी खूप खर्च कमी होता.
म्हणजे याला 8 वर्षापूर्वी त्यावेळेस समजा खूप खर्च कमी होता. त्यावेळेस 60 म्हणजे जवळपास सगळं काही 60-70 हजारामध्ये पूर्ण तुमचा शेड बसलेला आहे.
हा, पूर्ण कंप्लीट झालेला आहे.
अच्छा. तर याला भरपूर आपण बघतोय की शेडमध्ये ए टाईप असतं, ए टाईप शेड करतात भरपूर गोष्टी, पण तुमचं एकदम साधं सिंपल तुम्ही ठेवलेलं आहे, तर याचं कारण?
याचं कारण म्हणजे शेडमध्ये पैसे न गुंतवता आपण ह्या क्वांटिटीमध्ये जर पैसे वाढवले तर याच्यातून 2 पैसे जास्त मिळतात आपल्याला.
हं, हं, हं.
शेड फक्त हा देखावा आहे, त्याची निगराणी करायची म्हणजे त्याचं संगोपन चांगल्या पद्धतीनं जर केलं तर शेड कसा बी असन तरी चालन.
बरोबर. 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 आता सध्या तुमच्याकडे किती शेळ्या आहेत?
आपल्याकडं सध्या आता छोटे मोठे मिळून 45-40 आहेत.
40-45 नग आहे.
हो.
अच्छा.
तर याच्यामध्ये सर्वच गावरान आहे का काही क्रॉस पण आहे?
नाही, थोड्या काही गावरान आहे, कोड्या थोड्या क्रास आहे, काही बिटल आहे, सुरई आहे.
अच्छा, म्हणजे सगळं काही मिक्स आहे.
हां, सगळे मिक्स थोडेफार.
पण सर्वात जास्त गावरान शेळ्या जास्त आहे आपल्याकडे.
गावरान जास्त.
चारा नियोजन कसं आहे? कोणकोणत्या प्रकारचा आपल्याकडे चारा असतो? ओला चारा कसा असतो? सुक्या चाऱ्याचं नियोजन काय आहे त्या पद्धतीने?
सर, आपल्याकडं सकाळी सोयाबीन भुस्सा किंवा हरभऱ्याचा भुस्सा, शाळू ज्वारीची कुट्टी हे आपण सकाळी एक वेळा टाकतो.
अच्छा. बरोबर.
आणि 12-1च्या नंतर पुन्हा एक दुसरी वैरण टाकतो. आणि संध्याकाळच्याला जे शेतातून आणल्या जातं, दशरथ घास असो किंवा तुती असो किंवा हत्ती गवत असो किंवा मेथी घास असो, ह्या तिन्ही चारीमधून दररोज एक बदलून बदलून आपण दर दिवस संध्याकाळच्याला एक देत असतो.
देत असतो. तर सकाळी म्हणजे सकाळी सुका चारा आणि संध्याकाळी हिरवा चारा आपण हे म्हणजे 12ही महिन्याचं सेम नियोजन आहे तुमचं.
संध्याकाळी हिरवा चारा. 12ही महिन्याचं सेम नियोजन.
चालेल. तर याच्यात चाऱ्याची तुमची जे लागवड आहे हे किती क्षेत्र किती याचं?
याचं क्षेत्र 30 गुंठ्यापर्यंत सरासरी सर्व आसन.
सर्व चारा हा 30 गुंठ्यामध्ये, म्हणजे याच्यात तुमचं दशरथ घास आला, मेथी घास आला, तुती आला, मेथी घास आला, सर्व सर्व 30 गुंठ्यामध्ये.
30 गुंठे. दशरथ घास, तुती आली, मेथी घास आला, 30 गुंठे.
पण तेवढ्यामध्ये एवढ्या शेळ्यांचं नियोजन होतं का?
बाकी मग आपल्याकडं 12-15 टायली घरचं स्वतः सोयाबीनचं भुसा, हरभऱ्याचं 8-10 ट्रॅक्टर हरभऱ्याचा भुसा, 4 ते 5 हजार शाळू ज्वारी चाऱ्याची कुट्टी करून आपण एकत्र भरतो.
अच्छा, म्हणजे
12 बाय 40चा शेड आहे एक आपला वेगळा, त्याच्यात आपण सगळे एकत्र ठेवतो.
अच्छा, म्हणजे तुमचं ओल्या चाऱ्यापेक्षा सुक्या चाऱ्यावर जास्त भर आहे. जवळपास तुमचा 70% हा सुका चारा चालतो, 30%च आपण हिरवा चारा देतो.
जास्त जोर आहे. हो हो.
तर तुम्ही जसं सुरुवातीला सांगितलं की मला 12 महिने अडचणी आल्या होत्या, की करडांची मरतूक झाली, तर ह्या अडचणीतून मग तुम्ही सुधारणा कशी झाली तुमची?
त्याच्यातून जसं जसं दिवस पुढं पुढं जात राहिला, थोडीफार तर नुकसान झालीच एवढी तेवढी, पण त्याच्यातून थोडाफार अनुभव येत राहिला. कोणाला विचारपूस करून भानगडी करून एक 4-6 महिने त्या त्या अनुभवातून पुढं पुढं जाता जाता आता स्वतः अनुभव आल्यामुळं आता त्याच्यातून काहीच असं वाटत नाही की आपण आपल्यावर काही प्रसंग येऊ शकतो.
येऊ शकतो, बरोबर. पण हे म्हणजे बऱ्याच मग आता तुमचं डॉक्टराचं नियोजन कसं असतं, का डॉक्टर लोकांना कसं बोलवणं का काही, का तुम्ही स्वतः बंद मेडिसिन वगैरे?
माझा म्हणजे जो मोठा मुलगा आहे तो शिकलेला असल्यामुळं तो त्याचं मेडिकल हे ते त्याला त्याचा अनुभव तो स्वतः.
अच्छा, म्हणजे मेडिकलचं जे काय सगळं मुलगा बघतो, बाकी चारा नियोजन हे तुम्ही हे तुमचं तुम्ही बघता.
मग हो, चारा नियोजन सांभाळणं, हा किराणा दुकान हे सगळं काही मी सांभाळतो.
नियोजन झालं, तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सर्वांना एकच अपेक्षा असते की या शेळी पालनातून तुम्ही कमवता किती, कारण की सगळ्यांना पैसाच बघितला जातो. तर तुमचं एक वर्षाला इथं तुमचं इन्कम किती?
सर, आपलं वर्षाला इन्कम कमीत कमी 3-3.5 लाखापर्यंत होत आहे. पण त्याच्यातून हा खर्च आहे, भरडा असो किंवा चाऱ्याचा खर्च असो, सगळं खर्च जाता वजा 2-2.5 लाख रुपये आपल्याला दरवर्षी मिळतात.
राहत मिळतात. आणि म्हणजे 2-2.5 लाख शेळीतून राहून तुमचं शेणखताचं
शेणखत आपल्याकडे 25-30 टायली शेणखत होती, ती आपल्याला घरीच शेतीला उपयोगी होती.
आज सध्याच्या घडीला जर तुमच्या इकडे जर म्हणलं तर शेणखताचा कसा काय खर्च आहे? ट्रॉली येते लेंडी खताचा
आमच्याकडं लेंडी खताचा आज बी 4,000 4,500 रुपये टायली आहे.
4,000 रुपये टाली, म्हणजे जवळपास ती 25 टाली जर म्हणलं तर 1 लाख रुपयाचं तुमचं शेणखत, म्हणजे 2.5 लाख शेळीमधनं आणि 1 लाख रुपये शेणखतातून जवळपास असे 3-3.5 लाखापर्यंत तुमचं एवढ्या याच्यातून तुमचं वर्षाला उत्पन्न होतं.
हा लेंडी खत 1 लाख रुपयाचं शेणखत होतं आहे. हो.
आणि याच्यामध्ये तुमच्या शेळ्यांसाठी तुम्ही किती रान शेत गुतवलेलं?
आम्ही ह्या शेळ्यांकरता हिरव्या चाऱ्यामधून तर 30 गुंठे रान गुतावलेलं आहे.
30 गुंठे याच्यासाठी. आणि तुमचा जो काही शेड आहे हा 2-1 गुंठ्यामध्ये शेड आहे तुमचा.
2-1 गुंठ्यामध्ये शेळी
म्हणजे सरासरी एक सर्व काही बघितलं तर एक एकरामध्ये पूर्ण सगळ्या तुमचं नियोजन झालेलं आहे.
पूर्ण पूर्ण हो.
ओके. तर मंडळी, बघायचं सांगायचं म्हटलं तर उत्पन्न घेणं हे गरजेचं आहे. शेतामध्ये पीक पेरणंही महत्त्वाचं असतं, कारण की पीक जर नाही पेरलं तर खाणार काय. पण थोड्या जागेमध्ये जास्त उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला शेतीपूरक व्यवसायाकडे वळायलाच पाहिजे. मी म्हणत नाही की यांनी शेळी पालन केलं म्हणजे फक्त शेळी पालनच करा, कोणताही व्यवसाय करा पण शेतीला पूरक असा एक व्यवसाय करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून सर्वांना याच्यातून माहिती मिळेल, जेणेकरून लोकांना जरा प्रेरणाही घेऊ शकतात. आणि सांगायचं म्हणजे लोकांना नवीन नवीन अनुभव जसे जसे येत राहील तसं तसं नवीन नवीन शिकायलाही मिळतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.